नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की लाडकी बहिणींना तीन मोफत गॅस सिलेंडर मिळणार आहेत का नाहीत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, ही माहिती जाणून घेण्यासाठी आपला व्हिडिओ संपूर्ण बघा, तेव्हाच ही तुम्हाला माहिती समजेल. तर मित्रांनो, चला आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेची चर्चा आहे. या योजनेचा पात्र महिलांना लाभही देण्यात आला आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जाणार आहेत. अर्थातच एका वर्षात एका पात्र महिलेला अठरा हजार रुपये मिळणार आहेत. मित्रांनो, त्या दरम्यान लाडक्या बहिणीचे जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे तीन हजार रुपये नुकत्याच दोन दिवसापूर्वी पात्र महिलांच्या खात्यावर जमा करण्यात आले आहेत. लाडकी बहीणप्रमाणेच राज्यात आणखी एक काही योजनेची चर्चा चालली आहे आणि ती योजना म्हणजेच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. मित्रांनो, या योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या महिलांना एका वर्षात तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. मित्रांनो, या योजनेसाठी उज्ज्वला योजनेचे लाभार्थी आणि लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी पात्र ठरणार आहेत. दरम्यान याच योजनेसंदर्भात आता एक मोठी माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी सत्तर टक्के लाडक्या बहिणी अपात्र ठरणार आहेत. मित्रांनो, याचे नेमके कारण काय आहे हेच आज आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. मित्रांनो, आता पाहू की अन्नपूर्णा योजनेचा जी आर कधी निघाला. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा जी आर तीस जुलै दोन हजार चोवीसला निर्गमित करण्यात आला आहे. या योजनेचा राज्यातील उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना आणि लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना लाभ दिला जाणार आहे. परंतु या योजनेसाठी सत्तर टक्के लाडक्या बहिणी अपात्र ठरणार अशी माहिती समोर येत आहे. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना वगळली तर बहुतांश गॅस कनेक्शन हे घरातील पुरुषांच्या नावे आहेत. त्यामुळे यवतमाळ जिल्ह्यातील सत्तर टक्क्यांपेक्षा अधिक महिला यापासून वंचित राहणार असे दिसत आहे.
मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यासारखेच परिस्थिती राज्यातील इतरही जिल्ह्यांमध्ये आहे. यामुळे आता शिंदे सरकार यावर काय तोडगा काढणार हे पाहण्यासारखे ठरणार आहे. शिंदे सरकार अन्नपूर्णा योजनेच्या नियमात बदल करणार का? ज्या लाडक्या बहिणींच्या कुटुंबातील सिलेंडर त्यांच्या पतीच्या नावावर आहे त्यांनाही या योजनेचा लाभ दिला जाणार का, हे पाहणे खरंच उत्सुकतेची राहणार आहे. मित्रांनो, सध्या अन्नपूर्णा योजनेचे जे नियम आहेत त्या नियमानुसारच जर लाभ मिळाला तर जवळपास सत्तर टक्के लाडक्या बहिणी अन्नपूर्णा योजनेला अपात्र राहणार आहेत. यामुळे ही योजना किती प्रमाणात यशस्वी होते हे येणारा काळच ठरवणार आहे. याचं कोणकोणत्या महिलांना लाभ मिळणार हे देखील आगामी काळात स्पष्ट होणार आहे. मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटद्वारे नक्की सांगा. तसेच मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा हा व्हिडिओ शेअर आणि लाईक नक्की करा. मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.